अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे भव्य रक्तदान शिबिर. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. ने ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले. या शिबिराला नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील रक्तपेढी टीम आणि ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर जर्मनसिंग पाडवी यांनी सहकार्य केले. त्याचबरोबर रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र वळवी, तालुका अध्यक्ष अक्कलकुवा, सल्लुद्दीन हाशमी, ज्येष्ठ कार्यकर्ते अक्कलकुवा, अलीम मकरानी, जिल्हा उपाध्यक्ष, गजानन वसावे, जिल्हा सचिव, संगीता पाडवी, जिल्हा महिला आघाडी, सिंधू वळवी, महिला जिल्हा उपाध्यक्ष, राणूलाल जैन, ज्येष्ठ कार्यकर्ते, राहुल बोर्दे, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष, नाजीर बलोच, तालुका उपाध्यक्ष, सरपू मकराणी, ज्येष्ठ कार्यकर्ते, रेहजा वसावे, तालुका युवक उपाध्यक्ष, कलीम शेख, अक्कलकुवा शहर अध्यक्ष, जावेद, अक्कलकुवा शहर सचिव, वनसिंग, तालुका उपाध्यक्ष, रिझवान माकराणी, तालुका चिटणीस, भामटा वळवी, फकीरा वळवी, मुस्ताक मकराणी, शहर उपाध्यक्ष, फिरोज मकराणी, शहर चिटणीस पदाधिकारी उपस्थित होते.